पिचवर टॉस चालू आहे. बघूया किती जोरात फटका मारतात.
तिसऱ्या चेंडूवर बापटांना यश, पहिल्या दोन चेंडूवर बापटांची सावध खेळी. भाजपा युवा मोर्चा पुणे शहर अध्यक्ष नगरसेवक deepak pote आयोजित सीएम चषक आयुष्यमान भारत क्रिकेट सामन्याच्या अंतिम खेळाच्या उद्घाटन प्रसंगी हे चित्र पाहायला मिळाले. भाजपाचे शहर अध्यक्ष योगेश गोगावले यांनी बापटांचे मानाचे स्थान पाहता त्यांना सोप्या पद्धतीने गोलंदाजी केली. तर बापटांनी देखील गोगावले यांच्या गोलंदाजीवर सावध पवित्रा घेत फलंदाजी केल्याचे पाहायला मिळाले. मात्र गोगावले यांनी टाकलेला एक चेंडू कार्यकर्त्यांच्या डोक्यावरून पार करत षटकार मारण्याचा प्रयत्न देखील बापट यांनी केल्याचे पाहायला मिळाले. यावेळी आमदार आणि भाजपा युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष yogesh tilekar, आमदार माधुरी मिसाळ, उज्ज्वल केसकर, नगरसेविका वर्षा तापकीर, महेश वाबळे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या चषकाच्या माध्यमातून आम्हाला एकच फायदा झाला की अनेक स्पर्धा होतात, त्यामध्ये इन्स्टिट्यूट असतात, अकॅडमी असतात, क्लब असतात, पण या स्पर्धेच्या माध्यमातून अनेक सर्वसामान्य कुटुंबातील तरुण तरुणी आम्हाला या स्पर्धेच्या माध्यमातून मिळाले. ह्या देशाचा विकास कोण करेल, तर मी खात्रीने सांगतो की भारतीय जनता पार्टी या देशाचा विकास करेल. या तरुणांचा कोण विचार करेल, तर भारतीय जनता पार्टी या तरुणांचा विचार करेल. या प्रेरणेनेच देवेंद्र फडणवीस यांनी चांगलं व्यासपीठ आमच्या तरुणांना दिलेलं आहे. सीएम चषक स्पर्धा ही त्याच हेतूने घेतलेली आहे की अनेक कुटुंब आर्थिक नियोजन कमी असल्यामुळे किंवा आर्थिक सदृढ नसल्यामुळे त्यांना सहभागी होता येत नाही. ह्याचा विचार करूनच तरुणांसाठी सहज व्यासपीठ तयार करण्याचं काम आमच्या सीएम चषकच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांनी घेतलं आहे आणि आम्ही त्याला परिपूर्ण करतोय. आम्हाला अभिमान वाटतोय की एक सर्वसामान्य कुटुंबातला तरुण आमच्या या माध्यमातून त्यांना एक राज्यस्तरीय लेवलला व्यासपीठ मिळणार आहे आणि त्याशिवाय त्या विजयी स्पर्धकांना जी कमतरता भासेल पुढे आणण्यासाठी ती संपूर्ण त्याचा विचार भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे पदाधिकारी प्रदेशाध्यक्ष योगेश tilekar यांच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत.
आपल्या चॅनलद्वारे मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं अभिनंदन करेन की महाराष्ट्रातली तरुणाई या निमित्तानं मैदानावरती उतरली. महिला भगिनींसाठी रांगोळीच्या माध्यमातून, चित्रकलेच्या माध्यमातून एक वेगळं व्यासपीठ या निमित्तानं निर्माण झालं आणि म्हणून विकासाबरोबर समाजातल्या अनेक भूक आहेत, एक सांस्कृतिक आणि क्रीडा यासाठी सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी चांगलं काम केलं आणि yuva morcha यासाठी सक्षमपणे युवा मोर्चाच्या माध्यमातून ही स्पर्धा खालपर्यंत पोहोचली आणि म्हणून मी युवा मोर्चाच्या तमाम कार्यकर्त्यांना सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. या स्पर्धेचा उद्देश हाच आहे की तरुणाईला काय काय अपेक्षित या सरकारकडनं आहे, खेळ असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असेल, उद्योग, व्यवसाय, रोजगार या संदर्भामध्ये जे जे काही तरुणाचं म्हणणं आहे ते आम्ही सर्व मागून घेणार आहोत. आणि 27 तारखेला या स्पर्धेचं बक्षीस वितरण सोहळा आणि राज्य युवा मोर्चाचं एक युवा महासंमेलन मुंबईमध्ये होतं आहे, त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री महोदय या संदर्भात नक्की निर्णय करतील.
खेळ संस्कृती ही जपली पाहिजे, ती समाजाच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक आहे. पुणे शहर तर त्याचं एक प्रमुख शहर आहे. त्याचं कारण पुण्याचा इतिहास आणि खेळाच्या संदर्भातली असलेली ऐतिहासिक परंपरा ही खूप मोठी आहे. पुण्यामध्ये जर आपण अवॉर्डीज यांची जर संख्या काढली तर ती कमीत कमी 200हून अधिक आहे. विविध खेळ प्रकारांमध्ये सगळी मंडळी आहेत. मी आपल्याला एवढंच सांगेन की CM चषकाच्या निमित्ताने आणि खेलो इंडियाच्या निमित्ताने खेळाला एका विशिष्ट पद्धतीने राजाश्रय देण्याचा हा जो प्रयत्न आहे, या प्रयत्नातनं संपूर्ण देशातली तरुणाई आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोग्य हे या निमित्ताने सुधारणार आहे. याही क्षेत्रामध्ये संपूर्ण जगात आपली मान ही उंचावलेली असेल. आपण यशाच्या दृष्टिकोनातूनच पावलं टाकत असू. हा आपला भविष्यकाळ घडवण्यासाठी मुख्यमंत्री असतील, पंतप्रधान असतील, यांनी ही आखलेली योजना आयुष्यमान भारत ही योजना जशी आवश्यक आहे, तसंच आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आपण मैदानावर या. 125 कोटी जनता जर मैदानावर आली तर कोणत्याही परिस्थितीमध्ये देशामध्ये असलेलं एक चांगलं खेळातलं गुणवत्तापूर्ण प्रदर्शन हे आपण जगाला करू शकू.
अगदी अल्पावधीमध्ये जी प्रगती केली आहे, अशा सगळ्या माध्यमातनं लोकांपर्यंत आपण जातो. एक सोशल मीडिया आणि लोकांना माहिती आणि प्रबोधन हे सगळं करता येतं. चेकमेट टाईम्स हे चांगलं काम करतो आहे. त्यांनी आज 50 लाखाची संख्या गाठलेली आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो.
सगळ्यात प्रथम चेकमेट या वृत्तसंस्था असं मी तुम्हाला मानतो, त्यामुळे या वृत्तसंस्थेला खूप खूप शुभेच्छा, तुमचं अभिनंदन. कारण नुकतंच मला मिळालेल्या माहितीनुसार 50,000पर्यंतचे सबस्क्रायबर्स आपण पूर्ण केलेले आहेत आणि एक वेगळ्या प्रकारचा पायंडा या सगळ्या क्षेत्रामध्ये आपण जो पाडला आहे त्याबद्दल आपलं अभिनंदन.